Maharashtra Maza news, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नमस्कार. येणाऱ्या बावीस तारखेला वार शनिवार या दिवशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांचा एक कार्यक्रम, सभासद नोंदणी कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमासाठी आम्ही तालुक्यात सर प्रत्येक गावामध्ये आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यांना भेटून सभासद नोंदणी जास्तीत जास्त कशी या तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची होईल यासाठी आमचं का काम चालू आहे. आणि येणाऱ्या बावीस तारखेला आपण डी एड चौकामध्ये आमचे नेते मकरंद आबा पाटील असतील, नितीन काका असतील, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर असतील, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष आणि आमचे नेते शिवरूपराजे खर्डेकर, मी सर्वांनी मिळून तो कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या कार्यक्रमाचं नियोजन आमचं चालू आहे. तेव्हा आम्ही प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना तशा सूचना केलेल्या आहेत आणि सभासद नोंदणीचा कार्यक्रम आमचा बऱ्यापैकी चालू आहे. तालुक्यात आत्तापर्यंत आम्ही तीन हजार सभासद नोंदणी आम्ही पूर्ण केलेली आहे आणि जास्तीत जास्त सभासद आपण या तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं करण्याचं काम आपलं चालू आहे.
अ, साहेब, एक प्रश्न होता. परवा दिवशी राजाळ्याला एक कार्यक्रम झाला, तर राजाळ्याच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश झाल्याचं अ, बातम्या आल्या, तर त्याबद्दल आपल्या पक्षामध्ये प्रवेश होताना आपणही नव्हता, तालुकाध्यक्ष म्हणून शिवरूपराजे दिसले नाही. अ, उलट विधानसभेला जे शरद पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार होते ते तिथे उपस्थित होते. तर असे काही प्रवेश झाले का, त्याला आपली मान्यता आहे का?
नाही, अशा प्रवेशाला तर आता जे त्या स्टेजवर होते दीपक चव्हाण जे माजी आमदार आहेत, ते कुठल्या पक्षातून उभे राहिले होते, कुठल्या चिन्हावरती त्यांनी निवडणूक लढवली होती आणि ते कुठल्या स्टेजवर होते होते त्यांना काय अधिकार आहे की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश करून घेण्याचा आणि बाकीचं सभासद नोंदणीचा. वास्तविक पाहता त्यांनी सगळा विरोधच केला. तालुक्यात त्यांना असं वाटत होतं की महाराष्ट्रातलं पहिलं तिकीट अजितदादा पवार साहेबांनी आपल्या फलटण तालुक्याला घड्याळाच्या चिन्हाचं दिलं होतं, पण इथल्या नेत्यांना खात्री नव्हती की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचं त्यांना प्रतिसाद एवढा प्रतिसाद चांगला मिळेल. त्यामुळं त्यांनी वेगळ्या पक्षाची भूमिका घेऊन वेगळा प्रचार केला आणि आम्ही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून उभा राहिलो. आम्हाला अजितदादा पवारांनी सन्मानपूर्वक घेतलं, पक्षाचं तिकीट दिलं आणि त्या पक्षाच्या तिकिटावरती आम्ही काम केलं. माझ्याबरोबर आमचे शिवरूपराजे पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करत होते, त्यांनी आणि त्यांचीच ताकद माझ्या पाठीशी राहिली आणि आम्ही ती निवडणूक यशस्वीरित्या पार पडली आणि त्यात विजयी झालो. पण आता विनाकारण कुठंच काही चालत नाही, तर आता दादांचं नाव घ्यायचं, प्रवेश घ्यायचे आणि आमच्या ते जर राष्ट्रवादीत खरंच होते तर त्यांनी मग आमच्या प्रचाराला राष्ट्रवादीचं तिकीट दिल्यानंतर प्रचार आमचा करायला पाहिजे होता, पण तसं काय कुठं घडताना दिसलं नाही. कायम विरोधात भूमिका घेतली. दादांचं दादांच्याबद्दल महाराष्ट्रात ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येईल अशी त्यांना खात्री नव्हती, म्हणून त्यांनी वेगळ्या पक्षाचा निर्णय घेऊन त्यांनी वेगळ्या पक्षाची चूल मांडून त्यांनी काम केलेलं आहे. अशाने आता राष्ट्रवादीबद्दल प्रेम आणू नये.
राजे, याबद्दल आपण काय सांगता?
खरं म्हणजे आमदारकीच्या इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांनाच माहीत आहे की राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या वतीनं मी म्हणजे ठामपणे म्हणू शकतो की मी एकटंच राहिलो होतो तालुक्यात. आणि जेव्हा आमदार साहेब जसं म्हटले की जेव्हा त्यांनी तिकीट नाकारलं त्या आधी अजितदादांचा मोठा अपमान केला होता आणि त्या अपमानाचा उत्तर देण्यासाठी आम्ही हक्कानं राष्ट्रवादीचं तिकीट ह्या मतदारसंघात मागून घेतलं, महायुतीबरोबर चर्चा केली, महायुतीची आम्हाला साथ मिळाली आणि त्याच साथ आणि श ताकद मिळाल्यानंतर आज आपल्याला सचिन पाटील इथं आमदारच्या रूपानं दिसत आहेत. तेच आम्हाला एक उत्तर द्यायचं होतं की तुम्ही तिकीट नाकारलं तरी आम्ही राष्ट्रवादी फलटण तालुक्यात जीवन ठेवली आणि राष्ट्रवादीचा आमदार फलटण तालुक्याला परत दिला.
राजे, तिथं राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे सदस्य श्रीमंत रामराजे साहेब होते, तर त्यांनी प्रवेश करून घेतले, त्याबाबत आपण काय सांगाल?
त्यांनी प्रवेश करायचे खरं म्हणजे आधी की त्यांनी कुठल्याही राष्ट्रवादीच्या कार्यक्रमातला अजूनपर्यंत भाग घेतला नाही. आमचे राष्ट्रवादी जिल्ह्यात जेव्हा तालुका अध्यक्षाची नेमणूक झाली, मग माण तालुका असू दे, कोरेगाव तालुका असू दे, फलटण तालुका असू दे, त्या कार्यक्रमाला ते हजर नव्हते. राष्ट्रवादीचा सभासद नोंदणीचा जिल्ह्यात कार्यक्रम घेतला तेव्हा मकरंद आबा होते, तेव्हा ते जर राष्ट्रवादीचे इतके प्रेम होतं त्यांच्यावर, त्यांनी त्या कार्यक्रमाला हजर राहायला पाहिजे होतं, त्या कार्यक्रमाला हजर नाही. कदापित कुठल्याही राष्ट्रवादीच्या आजपर्यंत आमदारकी झाल्यापासून ते आजपर्यंत त्यांनी राष्ट्रवादीचा कुठल्याही कार्यक्रमामध्ये त्यांनी हजेरी लावली नाही. कालचा पण आपण मल्हारराव होळकर ह्यांची जयंतीच्या कार्यक्रमाला त्यांनी यायला पाहिजे होतं, त्या कार्यक्रम शासकीय कार्यक्रम होता आणि तुम्ही एक विधान परिषदेचे आमदार असून तुमचे विधान परिषदचे सभापती तिथं आले होते, त्या कार्यक्रमाला तुम्ही तिथे येऊन आणि तो कार्यक्रम म्हणजे श्रीमंत मल्हारराव होळकरांनाच आपण मान देतोय आणि त्या समाजाला आपण मान देतोय आणि म्हणून आपण तिथं हजेरी लावायची त्यांनी लावायला पाहिजे होती.
राजे, त्याच्यामध्ये आपल्यावर पण त्यांनी टीका केली की दादाराजेंची गोष्ट वेगळी होती, पण त्यांनी काही कुठल्या संस्था काढल्या नाही, जिनिंग व्यवस्थित चालवता आली नाही, त्याबाबत आपण काय सांगाल?
हे बघा, दादारायांनी काळेश्वर जिनिंग काढली होती जवळजवळ ऐंशी सालात. त्यावेळी पूर्व भागात कापूसचं पीक भरपूर होतं. फलटण तालुक्यात तीन जिनिंग फॅक्टरी होत्या. एक भोयटे साहेबांची होती, एक दादरायांनी काढली होती आणि एक गुनोऱ्यात काढली होती. कापूस पीक ऊसा एवढंच होतं.
कदापि त्यावेळेला पा कापसाच्या पिकाला पांढरं सोनं म्हणून असं शेतकरी म्हणत होते आणि अचानक कापूसाचं पीक नष्ट झालं, रोग आला आणि कापसाचं एकही गुंठा आपल्या पूर्व भागात किंवा फलटण तालुक्यात कोणीही शेतकरी लावत नव्हतं आणि कापसाचं पीक बंद झाल्यामुळं जिनिंग बंद झालं. जिनिंग कुठल्याही कापसाचं पीक असून जिनिंग बंद झालं असतं तर तुम्ही आमची संस्था आम्ही बंद पाडली असं म्हटलं तरी आम्ही मान्य केलं, पण पीकच नसताना जिनिंग कशावर चालवायचं? तुम्हाला साधं उदाहरण देतो. दूध संस्था आपण रामरायांच्या ताब्यात दिली होती, दूध चालू आहे, मग दूध संस्था त्यांनी बंद का केली? दूध संस्थेचे लिलाव का काढायला लागले? जेव्हा दूध आहे तेव्हा तुम्ही ती संस्था करताय आणि आमच्या संस्थेला कापूस नसताना बंद पडलेली संस्था तुम्ही त्याच्यावर टीका करताय. पहिलं तुम्ही ह्या दूध संस्था दूध असून का बंद पडली ह्याचं करा. श्रीराम कारखाना तुमच्या ताब्यात दिला, श्रीराम कारखाना दिल्यानंतर फलटण तालुक्याने उत्साहानं तुम्हाला ठेवी दिल्या, हे तर सत्य आहे. करोडोमध्ये लोकांनी तुम्हाला ठेवी दिल्या. हे ठेवी काय उद्देशानं दिल्या की तुम्ही श्रीराम खाकड कारखाना चालवावं, श्रीराम कारखाना परत फलटणचा वैभव तुम्ही परत आणावं. मग तो कारखाना तुम्ही किती दिवस चालवला आणि तो कारखाना जेव्हा लोकांनी तुम्हाला ठेवी दिल्या चालवायला करता तुम्ही काय केलं, तुम्ही दुसऱ्याला चालवायला दिलं. मग ही संस्था, दोन संस्था ज्या तालुक्यातल्या प्रमुख आहेत ह्या संस्थेचं तुम्ही पहिलं खुलासा करा आणि मग आमच्या काळेश्वरच्या जिनिंगचं तुम्ही आम्हाला खुलासा मागा.
राज्य त्याचं त्यांनी अजून एक केलं की नीरा नदीचं ते पाणी कॅनल पूर्ण झालं येणार आहे तर पूर्व भागातल्या छत्तीस गावांना त्याचा तोटा होणार आहे किंवा फटका बसणार आहे, त्याबाबत आपण काय सांगाल?
नाही, आमचं म्हणणं नाही, फटका काय बसणार नाही. जे आपल्याला आज तालुक्याला पाणी मिळते तेवढंच पाणी आपल्याला मिळणार आहे. स्वतः आमदार साहेब कालवा समितीच्या मीटिंगमध्ये त्यांनी आपल्या मंत्री विखे पाटील साहेबांना त्यांनी मागणी केली आणि विखे साहेब पाटील साहेबांनी खुलासा केला की कुठल्याही तालुक्यातलं पाणी एक थेंबही कमी होणार नाही, उलट वाढलेलं पाणी कसं वाटप करणार त्याच्यावर ते कालवा समितीवर चर्चा करून किंवा त्यांच्या पद्धतीने ते पाणी वाटप होणार आहे,
विखे पाटील एक
छत्तीस गावचं पाणी कमी होणार नाही, तिथं ऊस ऊस क्षेत्र क्षेत्र वगैरे काही कमी होऊ शकत नाही.
नाही होणार.
रामराय साहेबांनी त्यांनी सांगितलं पण ऊसाचं क्षेत्र वाढलंय ते परत कमी होईल किंवा अशी त्यांनी त्या याच्यामध्ये टीका घेतली, सांगोलीला पाणी जाणार.
बघा, रामराजे सारख्या सिनियर माणूस सारखा आम्ही वैयक्तिक कधीही कुणा टीका केली नाही, आजही आम्ही वैयक्तिक त्यांच्यावर टीका करत नाही. आम्ही नुसतं त्यांचे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देतोय. ते ते जे समजतात की मी पाण्याच्या संदर्भात त्यांचे पी एच डी आहेत आणि त्यांनीच असं बोलावं, हे त्यांनी तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे ना, कसं पाणी कमी होणार, काय कमी होणार. ते पण होते कालवा समितीच्या मीटिंगमध्ये.
अ, मला आमदार साहेबांनी एक प्रश्न आहे. आपले नेते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर पण रामराय साहेबांनी बरीच अ, राजाळ्यामध्ये टीका केली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, त्यांनी वैयक्तिक टीका करणं टाळावं, कारण आपल्या खासदारांनी स्वतःच्या हिमतीवरती उद्योगधंदे तालुक्यात आणले, स्वतःच्या ताकदीवरती स्वतःची ताकद तयार करून या तालुक्यातल्या तरुण वर्गाला हात तरुण वर्गाच्या हाताला काम मिळावं म्हणून स्वतःच्या जीवावरती स्वतःचा कारखाना उभा केला. दुसरा एक लोणंदला एक नवीन प्रोजेक्ट, फूड प्रोसेसमधला नवीन प्रोजेक्ट अंदोरीला उभा केला आहे, घेतला आहे आणि तो सगळ्या सगळे दोन्ही प्रोजेक्ट अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. मग कारखान्याचं बिल मिळत नाही तर येणाऱ्या तीन एप्रिलपर्यंत म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत कुणाचं ऊसाचं बिल राहिलंय का, तर कुणाचाही एक रुपया राहिलेला नाही. कुणाचाही शेतकऱ्याची सिंगल तक्रार आमच्याकडे नसते. नंतर ह्या वर्षाचं सुद्धा बिल जे राहिलेलं आहे ते एक दीड महिन्याचं बिल राहिलं आहे ते सुद्धा तीन एप्रिलपर्यंत सगळं बिल शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आतापर्यंत शेत कारखाना तर चालू आहे आपला, पाच दहा वर्ष दहा वर्ष झालं कारखाना आपला अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. कारखान्याला लोन लागतं, कारखा त्यांच्यात हिंमत आहे, स्वतःचा उद्योग काढायचा आणि फेडायचा ही हिंमत असावी लागते आणि ती हिंमत आमच्या नेत्यामध्ये आहे, रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या मध्ये आहे. आणि त्यांच्या कर्तृत्वावरती सारखीच आपण टीका करत असता, वैयक्तिक लेवलला जाऊन टीका करत असता, तर त्यांनी ते टाळावं. आम्ही आमच्या नेत्यांच्यावर टीका केलेली आम्हाला कदापि आवडणार नाही, कारण आपण आपण आपल्या घरचं पण बघावं. त्यांनी कुणाला उद्योग काढून दिलेत का, त्यांनी उद्योग काढलेत का, तालुक्यातल्या तरुणांना काम दिलंय का, हे पण थोडं शोधावं ना. स्वतःकडे पण स्वतःकडे पण लक्ष द्यावं, दुसऱ्याकडे बोट दाखवत असताना आपण स्वतः काय तालुक्यासाठी उद्योग स्वतःचे काय उद्योग तयार केलेत काय, कमिन्स सारखी कंपनी आपल्या तालुक्यात आहे काय, ती चालू आहे, कामगारांच्या बाबतीत काय काय घडतंय, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत आणि कामगारांनाही माहीत आहेत. तालुक्याने आपल्याला पूर्णपणे आपलं सगळं तालुक्याला माहीत झालंय, आपण कशावरती बोलता, वैयक्तिक टीका कोणावरती करता, का करता, आता जनतेला कळलेलं आहे. जनतेने आम्हाला आता चांगली ताकद दिलेली आहे. जनतेचा ओढा आमच्याकडे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे आहे, आमच्या युती सरकार युतीकडे आहे, भारतीय जनता पार्टीकडे सुद्धा लोक प्रचंड प्रमाणात येत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे सुद्धा आमच्याकडे लोक आमच्या बरोबर काम करायला आमची त्यांची तयारी आहे. मग असं असताना तुम्ही व्यक्तिदोषानं कायम रणजितदादांना टार्गेट करता, तर करू नये. त्यांनी स्वतः धंदे काढले, स्वतःचे धंदे त्यांच्यात कर्ज किती असू द्या, त्यांच्या फेडायची सुद्धा हिंमत त्यांच्या अंगात आहे, तेव्हा आपण त्याची काळजी करू नये. आपण फेडणार नाही कर्ज, कर्ज रणजितदादाच फेडणार आहे. त्यामुळे जनतेला कर्ज किती आहे, काय किती आहे, कारखाना अडचणीत कसा आहे काय, ह्या गोष्टीवरती त्यांनी बोलूच नाही. त्यांनी स्वतः काढले धंदे आणि स्वतः फेडलेले आहेत, कुणी फेडायला आलेलं नाही. किंवा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्याकडून पैसे गोळा करून ते काय कर्ज भरलेले नाहीत किंवा कर्ज फेडलेले नाहीत ते. तेव्हा आपण दादांवरती आमच्या नेत्यांवरती जर टीका केली आपण तर ते आम्ही कदापि कदापि खपवून घेणार नाही.
आणि त्यांच्यामध्ये एक अ, टीका करताना त्यांनी असं सांगितलं, श्रीराम कारखाना ह्यांना पाहिजे कारण की ह्यांचा स्वतःचा कारखाना नीट चालवण्यासाठी आ- म्हणजे ऊसाचं क्षेत्र वाढलं किंवा कमी झालं तर श्रीराम कारखाना बंद पाडून स्वतःचा उद्योग चालवण्यासाठी म्हणून ह्यांना श्रीराम कारखाना ताब्यात घ्यायचा. त्याबद्दल आपण काय सांगाल?
हे बघा, श्रीराम साखर कारखाना तुम्ही आतापर्यंत म्हणत होता की कर्जमुक्त आहे. परवाच्या प्रेसमध्ये चेअरमननी सांगितले की शंभर कोटी देणं आहे जवाहरला, बरोबर का? तुम्हीच होता प्रेसला. आता हे शंभर कोटी जवाहरला देणं आहे आणि ह्यांनी प्लॅनिंग केले की दहा वर्ष किंवा बारा वर्षानंतर हे सगळं देणी जाऊन आणि मग श्रीराम कारखाना परत सभासदाचा होणार. आमचं मत आहे की श्रीराम साखर कारखाना सभासदाचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांनी श्रीराम साखर कारखाना चालवावा आणि म्हणून आम्ही या इलेक्शनला सामोरे जायला. सभासद निर्णय घेईल ना, जवाहरकर ठेवायचा आहे का स्वतःकर चालवायचा आहे. आणि श्रीराम साखर कारखाना बंद पडायचा उद्देश कुठल्याही सभासदाचा फलटण तालुक्यातला कधीही नाही. श्रीराम साखर कारखाना हा सर्वांनी, मग त्यात मालोजीराजेपासून शिवाजीराजे असतील, दादाराजे असतील, हनुमंतराव पवारांचे वडील असतील, हनुमंतराव पवार असतील, सर्वांनी श्रीराम कारखाना जीवन ठेवण्यासाठी आपल्या पद्धतीने कष्ट केल्यात, आपल्या पद्धतीने त्यांनी हे केले. आणि श्रीराम कारखान्यापर्यंत आजपर्यंत माझा ऊस श्रीराम कारखान्याला काय प्रमाणात शंभर टक्के जातो, मी म्हणत नाही माझा शंभर टक्के ऊस जातो, बट माझा ऊस श्रीराम कारखान्याला दरवर्षी असतो, हे तुम्ही कारखान्यावर जाऊन नोंद घेऊ शकताय. टोळ्यांचं वांदा असते श्रीराम कारखान्याला, आम्हाला टोळ्या मिळत नाही म्हणून पर्यायानं आम्हाला दुसऱ्या कारखान्याला ऊस घालायला लागतो. बट जेव्हा आम्हाला टोळ्या देतात श्रीराम तेव्हा आम्ही श्रीरामला ऊस घालतो. आणि शंभर कोटी दोन हजार तीन हजार टन एक्सपॅन्शन करण्याला हे सभासदला पटते का? आज नवीन साखर कारखाना जमीन घेण्यापासनं कन्स्ट्रक्शन करण्यापासनं साधारण दोनशे ते सव्वा दोनशे कोटी खर्च येतोय. आणि तुम्ही जुन्या मशिनरी जवारनी आणल्यात तिकडच्या आणि हिथं लावल्यात आणि तुम्ही आमच्यावर शंभर कोटीचं सभासदवर कर्ज ला-, लादताय, हे सभासदला पटतंय का? हे माझं प्रश्न सभासदांना आहे. नवीन कोरिया मशिनरी आणल्यात का? कुठल्या मशिनरी आणल्यात? आणि किती वर्ष आपण जवाहरला चालवायला द्यावा प-, पाहिजे? तुम्ही जेव्हा कर्जमुक्त कारखाना झाल्यानंतर आपण चालवायला पाहिजे होतं, तुम्ही आज पण चालवायला घ्या ना. आपण तुम्ही चालवायला घेतला कारखाना तर आमचं कुणाचंच म-, म्हणणं नाही.
अ, माझा आमदार साहेबांना पुढचा प्रश्न होता की अ, त्यांनी टीका करताना रणजितदादांवर अशी टीका केली की अ, कुटेंनी अ, स्वराज डेअरी घेतली आणि त्याच्यानंतर कुटेंची अवस्था वाईट झाली, ते आता जेलमध्ये आहे, त्यांचा व्हिडिओ वगैरे आहे, त्याबाबत आपण काय सांगाल?
आता कुठेनी डेअरी तर दुधाला दूध डेअरी आपण देत असताना दादांनी सात लाख लिटर दूध त्यांच्या स्वराज डेअरीमध्ये होतं. आता धंदा ज्यांनी त्यांनी ज्या ज्याला विकल्यानंतर ज्यांनी त्यांनी धंदा ज्याला त्याला चालवायचा असतो, त्या दादांचा काही दोष नाही, काही संबंध नाही. ज्यांनी घेतली त्यांनी तो प्रपंच त्याचा नीट चालवला पाहिजे, त्याचा उद्योगधंदा नीट बघितला पाहिजे. त्याची जबाबदारी दादाची कशी असू शकेल? आणि त्याच्या विडी बिडी आपला काय संबंध आहे? त्याचा विकला माल आपण एखादी जमीन घेतो आणि जमीन विकतो आणि तो शेतकरी समजा त्याला करता येत नाही जमीन आणि तो अडचणी देतो, म्हणून काय जे ज्यांनी विकली तो त्याचा त्याचा दोष दोषी होऊ शकतो का?
दोष नाही.
अजिबात नाही. टीका करायची म्हणून करायची, नावं ठेवायची म्हणून ठेवायची. आता तशी संस्कृती आमच्या नेत्याने आम्हाला दिलेली नाही. आमचे संस्कार चांगले आहेत, आम्ही चांगलं बोलतो, इतरांबद्दल विरोधकांबद्दलही चांगलं बोलत असतो, पण त्यांनी पातळी सोडून बोलू नये, कारण मग आम्हालाही तसं आम्हालाही बोलायला त्यांनी लावू नये, याचाही विचार त्यांनी करावा.
आमदार साहेब, एक वेगळा प्रश्न आहे. फलटण तालुक्यातील आणि बारामती तालुक्यातील काही फॅक्टरी नीरा नदीमध्ये पाणी सोडतात, त्यामुळे नदीचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. यावरती आपण तोडगा काढणार?
निश्चितपणे आपल्या तालुक्यातल्या ज्या काय फॅक्टरी असतील आपल्या तालुक्यातल्या, आता निरा बारामती तालुक्यातला विषय असेल तो बारामतीतले नेते आमचे अजितदादा पवार साहेब त्यांना सूचना देतील आणि त्या पद्धतीनं ते काम करून घेतील. पण माझ्या तालुक्यातल्या जर काय कंपन्याचं दूषित पाणी जर जात असेल तर निश्चितपणानं त्याच्यावर मी तोडगा काढणार. तसं असेल तर मी तसं आपल्याला काय माहीत असेल तर मला सांगावं, मी तिथं प्रत्यक्ष जाऊन पाहणी करून त्याच्यावर योग्य तो करतो.
नदीवरती आता वेगवेगळे आंदोलन होत आहेत आणि सगळे मासे आहेत ते मेल्याचं प्रमाण त्या ठिकाणी
असं काय आता आता तर माझ्या काय निदर्शनास काय आलेलं नाही.
आहेत. आता सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल.
ठीक आहे, हां तर ठीक आहे, प्रदूषण विभागाला त्याला आपण पत्र देऊ, त्यांनी काय कारवाई करायची काय नाही त्याला आपण सांगू.
प्रदूषण मग भयंकर होते नीरा नदी.
जे योग्य त्या कंपन्या ज्या कुणी कुणाची असेल, माझी कंपनी असेल तर माझ्यावर कारवाई करायची मी तशी सूचना अधिकाऱ्यांना देईल.
बावनकुळे साहेबांनी स्वतः बघून त्याचा रिपोर्ट मागितलाय, अधिकारी सगळे हजर होते.
कशाचा
आता पुन्हा त्या नीरा नदीचं
निरा बघू आपण, माहिती घेऊन तुम्हाला देतो. आता त्यातली पूर्ण माहिती मला नाही, तुम्ही मला माहिती द्या. निश्चितपणानं आपल्या भागातल्या ज्या काही कंपन्या असतील त्याला आपण जाऊन मेहता साहेब आपण स्वतः जाऊन भेटू आणि ज्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणानं सोडवू.
आणि आपल्या भागातल्या कंपन्यापेक्षा त्या निरेच्या
हा ठीक आहे, अजितदादा पवार साहेबांना आपण ते कल्पना देऊ, सांगू त्यांना, ते निश्चितपणानं दखल त्याची घेतील.
हे कंपनी
याच्यापूर्वी त्यांनी घेतली होती दखल.
कंपनीमध्ये एक प्रश्न आहे, कमीचा जो आपला मुद्दा विधानसभा निवडणूक काय झाला कामगारांचा, त्या कामगारांचं पुढे काय झालं पगाराचं?
पग पगाराचा तर पगार त्यांचे वाढवले, तिथनं दोन तीन हजारांनी पगार काहीतरी वाढलेत, तर आमच्या चर्चा चालू आहेत तशा पद्धतीनं.
अध्यक्ष राजे साहेब, एक प्रश्न आहे, रामराजे साहेब आता राष्ट्रवादीमध्ये आहेत का?
टेक्निकली रामराजे राष्ट्रवादीत आहेत.
ते कोणाचे प्रवेश घेताना किंवा हे घेताना तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष ह्या कुणाला कल्पना देऊन प्रवेश होताना म्हणजे हा पक्ष.
नाही तर कुणाला मी जिल्हा जिल्हाध्यक्षांना माझा फोन झालं, मला तर त्यांनी विचारलं नव्हतं ना जिल्हा अध्यक्षाला विचारलं होतं. आणि प्रवेश म्हणजे एका कुटुंबातले चार लोक होते.
असं. आणि ज्या ज्या वेळा ह्या टाईपचं त्यांनी व्यक्तित्व करतात, ज्या ज्या टाईमला त्यांनी वैयक्तिक टीका करतात, त्याचं उत्तर आम्ही टीकेतनं देत नाही. मागच्या खेपेला असंच आसूच्या सभेत त्यांनी टीका केली, माणिकरावांचा प्रवेश झाला. परवा त्यांनी राजळ्यात टीका केली, काल कोळकीचा प्रवेश तुम्ही बघितला आणि त्याचं उत्तर आम्ही त्या पद्धतीने त्यांना देत जातो.
राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maharashtra Maza या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.